नमस्कार मित्रांनो, नाद आमचा या चॅनलवर आपले स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच बैलगाडा क्षेत्रातील नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर पाहायला मिळतील. आज मौजे जोगवडी तालुका बारामती जिल्हा पुणे येथे भव्य दिव्य असे ओपन बैलगाडा sharyat मैदान संपन्न होणार आहे. या मैदानात बरेच नामांकित नंदी दाखल होणार आहेत. आपण या व्हिडिओमध्ये काही नामांकित नंदी कोणत्या गटात व कोणत्या तासात पळणार आहे हे पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया. सासवडचा बादल गट क्रमांक चौदा तास क्रमांक तीन मध्ये पळताना दिसू शकतो. मुरुमकरांचा कबाली गट क्रमांक अडतीस तास क्रमांक सात मध्ये पळताना दिसू शकतो. शंभू बाजी ग्रुप खडकवासलाकरांच्या नावाने गट क्रमांक एकोणतीस तास क्रमांक नऊ मध्ये चिठ्ठी निघाली आहे. या गटात आपल्याला खडकवासलाकरांची बुलेट किंवा दुसरा नंदी पळताना दिसू शकतो. निसर्ग गार्डन कात्रजकरांच्या नावाने गट क्रमांक चौतीस तास क्रमांक सहा मध्ये चिठ्ठी निघाली आहे. या गटात आपल्याला तात्या हिंद केसरी सुंदर किंवा वजीर पळताना दिसू शकतो. मोहिल शेठ धुमाळ यांची गट क्रमांक आठवा तास क्रमांक एक मध्ये चिठ्ठी निघाली आहे. या गटात आपल्याला नक्कीच बकासूर पळताना दिसू शकतो. काल बकासूरची सेमीला हार झाली, म्हणजे आज बकासूर नक्कीच या मैदानात पळताना दिसणार व गुलाल घेणार. वेगाचा शेवट सर्जा च्या नावाने दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक एकवीस तास क्रमांक एक व गट क्रमांक अडतीस तास क्रमांक तीन या दोन गटापैकी आपल्याला एका गटात वेगाचा शेवट सर्जा पळू शकतो व वेगाचा शेवट सर्जाचा पैरा कॉकटेल आहे अशी चर्चा चालू आहे. तर बघूया हे दोन नंदी आज एकत्र पळतेत का. मोरदरीच्या हरण्याच्या नावानं गट क्रमांक पंचवीस तास क्रमांक दोन मध्ये चिठ्ठी निघाली आहे. या गटात आपल्याला मोरदरीचा हरण्या पळताना दिसू शकतो. मित्रांनो, आपल्याला याच मैदानात छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन पळताना दिसू शकतो व बाजी शार्दूल ग्रुप तळेगावकरांचा चिमण्या याच मैदानात एकशे एक टक्का पळणार आहे व शाकीरभाईंचा राजा देखील याच मैदानात आपल्याला पळताना दिसू शकतो. मागील मैदानात शाकीर भाईच्या राजाने जोरदार एक नंबर करून कमबॅक केला. आज देखील या मैदानात राजा दाखल होईल व नक्कीच चांगला क्रमांक करेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करा.